नमस्कार, जागरऑनलाईन.comमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. या आठवड्यामध्ये आपण महाराष्ट्रातल्या दोन प्रमुख घडामोडींचा उल्लेख करून लिहितो आहोत. त्याच्यामध्ये मुख्यतः मराठवाड्यामध्ये जो काही अतिवृष्टीने आणि महापुराने हाहाकार माजला त्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारने पॅकेज जाहीर केले. 31,628 कोटी रुपयेचं हे पॅकेज आहे. या पॅकेजचं जर विश्लेषण तुम्ही करून पाहिलं तर असं लक्षात येतं की त्या पॅकेजमध्ये नवीन काहीच नाही. दरवर्षी राष्ट्रीय आपत्ती निवारण फंडातून जो काही पैसे मिळतात त्यातले पैसे गृहीत धरलेले आहेत. विमा कंपनीकडून अपेक्षित जे काही 5,000 कोटी रुपये नुकसान भरपाई म्हणून मिळतील ते अपेक्षित धरलेले आहेत. अशा प्रकारे सर्व एकत्र गोळाबेरीज करून पॅकेज जाहीर करण्यात आलेलं आहे. म्हणजे जरी काही पॅकेज जाहीर केलं नसतं तर ही नुकसान भरपाई अशा स्वरूपाची मिळाली असती. पण केंद्र सरकार अजूनही या महापुराची आणि अतिवृष्टीची दखल घेतलेली नाही, कारण केंद्राकडून अजूनही पथक आलेले नाही. या उलट देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्राचा दौरा केला, 2 दिवस मुंबईमध्ये आले आणि मुंबईमध्ये वेगवेगळ्या प्रकल्पांचे उद्घाटन, नव्या मुंबईचं विमानतळाचं उद्घाटन, अशा पद्धतीनं जणू काही दिवाळी साजरी होते आहे अशा पद्धतीनं सर्व कार्यक्रम केले. त्या कार्यक्रमामध्ये महत्त्वाचे प्रकल्प आणि नागरी वस्ती मुंबई परिसरामध्ये 1, 2, 3 नव्हे चौथं मुंबई शहर स्थापन करण्याचा विषय चर्चेला येत असताना खूप गंभीर विषयावर काहीतरी भाष्य करतील असं वाटलं होतं. पण महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर कसा विकास झाला नाही हे त्यांनी पालुपद लावलं आणि राजकीय भाषण केलं. कारण मुंबईतले विकास प्रकल्प आणि मुंबईतल्या लोकांना दिवास्वप्न दाखवण्याची कारणं होती, कारण मुंबई महानगरपालिकेची निवडणूक तोंडावर आलेली आहे आणि त्या पार्श्वभूमीवर हा दौरा सगळा होता. त्यांनी महाराष्ट्रामध्ये जी काही अतिवृष्टी झाली त्याची माहिती घेतली असंही कुठं बाहेर सांगण्यात आलं नाही. मंत्रिमंडळातली चर्चा केली त्याच्याबद्दल कुठं सांगितलं आहे. महाराष्ट्र सरकारच्या अधिकाऱ्यांशी बोलले आणि कशा पद्धतीचं मदत करता आहात, काय नुकसान झालेलं आहे, काय हवं आहे तुम्हाला, असंही विचारणा त्यांनी केलेली नाही. त्यामुळं मला असं वाटतं की हा एक खूप मोठा विरोधाभास समोर येतो आहे आणि या सरकारची आणि पक्षाची नीती आपल्यासमोर दिसते आहे. ग्रामीण भागातला शेतकरी उद्ध्वस्त झाला तर तिकडे पाहायला यांना वेळ नाही. त्याच वेळेला मात्र जी प्रकल्प अजून पूर्ण नाही झालेले, अजून प्रकल्पांची कामं चालू आहेत, त्या प्रकल्पांचं घाई गडबडीत उद्घाटन करून निवडणुकीची वेळ साधण्याचा प्रयत्न केलेला आहे. याची चर्चा या आठवड्याच्या लेखामध्ये आपण केलेली आहे. आपल्याला हा लेख कसा वाटला, आपल्या प्रतिक्रिया, आपली मतं व्यक्त कराव्यात. नमस्कार.